मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मनोविकृतीची व्याख्या याविषयी माहिती बघणार आहोत. सद्यस्थितीत मनोविकृतीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. या मनोविकृतीवर प्रचंड प्रमाणात संशोधने जगभर होत आहे. अशा या मनोविकृतीबाबत अधिक स्पष्टता निर्माण होण्यासाठी मनोविकृतीची व्याख्या जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. काही मानसशास्त्रज्ञांनी व्याख्या दिलेल्या आहेत त्या पुढीलप्रमाणे. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या मते मानसिक विकृती हा व्यक्तीमध्ये दिसून येणारा चिकित्सात्मकदृष्ट्या स्पष्ट असा वर्तनात्मक मानसिक लक्षणपुंज आहे. यात व्यक्तीला होणारा वर्तमानकालीन त्रास, तिच्या क्षमतेतील ऱ्हास किंवा वाढलेली मृत्यूची वेदनांची किंवा अकार्यक्षमतेची जोखीम यांचा समावेश होतो. मित्रांनो, वरील व्याख्या DSM-4च्या मनोविकृत वर्गीकरणाच्या आवृत्तीत प्रकाशित झालेली आहे. उलमैना आणि क्रेस्नर यांच्या मते पुढील व्याख्या आहे. सामाजिक अपेक्षेपासून दूर असणारे वर्तन म्हणजे मनोविकृत वर्तन होय. प्राध्यापक सिंग यांच्या मते व्याख्या आहे, पर्यावरणाशी संबंधित व्यक्तीचे असामान्य अनुभव आणि वर्तनाचे अध्ययन करणारे शास्त्र म्हणजे मनोविकृतीशास्त्र होय. तिसरी व्याख्या आहे कॅमेरॉन यांच्या मते मनोविकृत मानसशास्त्र ही सातत्यपूर्ण बहुआयामी परिमिती आहे, जिला समजण्यासाठी आणि विवेचन करण्यासाठी संबंधित घटक आणि समूहाला विभाजित केले जाते. मित्रांनो, वरील व्याख्यांचा आढावा घेतला असता असे लक्षात येते की मानसिक विकृती अनेक मानसिक लक्षणांचा समूह आहे, ज्यात व्यक्तीमध्ये एकाच प्रकारचे मानसिक लक्षण दिसून येत नाही, तर एकापेक्षा जास्त मानसिक स्वरूपाची लक्षणे या मनोविकृतीत दिसून येतात. व्यक्तीच्या एकंदरीत कार्यशैलीत बिघाड झालेला लक्षात येतो. यात सामाजिक अपेक्षांना अतिशय महत्त्वाचे स्थान दिलेले दिसून येते. सामाजिक अपेक्षाप्रमाणे वर्तन घडून न आल्यास व्यक्तीत मनोविकृती असल्याचे लक्षात येण्यास मदत मिळते. तसेच व्यक्तीचे अनुभव आणि वर्तन या दोन घटकांचा अभ्यास या मनोविकृतीत केला जातो.
मित्रांनो, व्यक्तीचे वर्तन हे बाह्यदर्शनी मनोविकृत व्यक्ती लक्षात आणून देणारे महत्त्वपूर्ण साधन आहे. या वर्तनाच्या मुळाशी कोणता भाव आहे याचा शोध या मनोविकृतीत घेतला जातो. त्यामुळे मनोविकृत व्यक्ती कोणत्या आजाराने ग्रस्त आहे, व्यक्तीत कितपत आजाराचे स्थान आहे, बरे होण्यासाठी कोणते उपचार करावे लागतील इत्यादी घटकाचा अंतर्भाव या मनोविकृतीत केला जातो. मनोविकृतीत व्यक्तीच्या वर्तनाच्या लक्षणाचा अभ्यास सर्वकषपणे केला जातो, ज्यामुळे विकृत वर्तनाचे नवनवे पैलू उलगडण्यास सोपे जाते. मित्रांनो, ही माहिती होती मनोविकृतीची व्याख्या याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.